साताऱ्याच्या माण तालुक्यातील दहिवडी शहरात नव्याने सुरू केलेला जोगेश्वरी मिसळचा शुभारंभ भाजपच्या कार्यकारिणी सदस्या व श्री सिद्धनाथ पतसंस्थेच्या संचालिका सोनिया जयकुमार गोरे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी नगराध्यक्ष नीलम जाधव, अतुल जाधव, माजी नगराध्यक्ष सागर पोळ, सिद्धनाथ पतसंस्थेचे संचालक दत्तात्रय देशमाने, माजी नगराध्यक्ष दिलीपराव जाधव, पंढरीनाथ जाधव, सयाजी मोरे यांच्यासह किरवे कुटुंबीय मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामीण भाग असलेल्या माण तालुक्यात जोगेश्वरी मिसळमुळे दहिवडीच्या वैभवात भर पडणार आहे. पुणे मुंबई सारख्या शहरात असलेल्या जोगेश्वरी मिसळने दहिवडीत एंट्री केल्याने मिसळप्रेमींसह खवय्यांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु सर्वकार्येषु सर्वदा. ओम स्वाहा गणानं त्वा गणपतिगं हवामहे, प्रियाणं त्वा प्रियपतिगं हवामहे, निधीनां त्वा निधिगं हवामहे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, जय मंगलम, जय नमः पार्वती शिव, हर हर हर.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.